amaravati जिल्ह्याच्या धारणीत उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. धारणीचे माजी उपनगराध्यक्ष सुनील चौथमल यांनी अनेक प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. तर भाजपनं धारणी नगरपंचायतमधून चौथमल यांना नगराध्यक्षाची तिकीटही जाहीर केली आहे. उद्धव ठाकरे गटाचे नेते आणि अमरावतीच्या धारणी नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष सुनील चौथमल यांनी अमरावतीत निवडणूक प्रभारी आमदार संजय कुटे, निवडणूक प्रमुख खासदार अनिल बोंडे, माजी पालकमंत्री प्रवीण पोटे, आमदार केवलराम काळे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. एवढंच नव्हे तर त्यांना भाजपकडून धारणी नगरपंचायत नगराध्यक्ष पदाची उमेदवारी सुद्धा अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली. धारणी नगरपंचायत क्षेत्रात सुनील चौथामल यांचं मोठं प्रस्थ आहे. चौथामल कुटुंबियांचं धारणी नगरपंचायत क्षेत्रात मोठी ताकद आहे. 2 दिवसांपूर्वी चिखलदरा नगर परिषदेमधून अजित पवार गटाचे नेते माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोमवंशी यांनी देखील भाजपमध्ये प्रवेश केला. एकूणच अमरावतीमध्ये भाजपमध्ये निवडणुकीच्या अनुषंगानं इनकमिंग जोरात सुरू आहे.
आज जी देशाची परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आपल्याला देशात एक प्रगतिशील कार्य करण्याकरता भाजपचा जो आहे, भारतीय जनता पार्टीचा जो प्लॅटफॉर्म आहे, जी विचारधारा आहे ती जनजनात पोहोचण्याकरता आणि गावात जे धारणी नगरपंचायत आहे त्या नगरपंचायतीचा विकास करण्याकरता एक देशामध्ये नरेंद्रजीची सत्ता, प्रदेशामध्ये देवेंद्रजी सत्ता आणि ग्रामपंचायतमध्ये भाजपची सत्ता कशी येईल यासाठी आम्ही प्रयत्न करण्यासाठी आणि गावाचा विकास करण्या आज मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे.